भाजपचे खासदार Nishikant Dubey यांना नोटीस बजावण्यात आली आहे. मराठीबाबत वादग्रस्त वक्तव्यानंतर मानहानीची नोटीस त्यांना बजावण्यात आली आहे. मनसे नेते सुदाम कोंबडे यांच्याकडून दुबेंना नोटीस बजावण्यात आलेली आहे. निशिकांत दुबेंचा सोशल मीडियावरील व्हिडिओ तातडीनं डिलीट करण्याची मागणी करण्यात आली आहे. मराठी लोकांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी उर्दू, तमिळ आणि तेलुगू भाषिकांना मारून दाखवण्याचं त्यांनी वक्तव्य केलं होतं. 7 दिवसात नोटीसला उत्तर न दिल्यास पोलीस तक्रार देणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
ते विसरूनच गेले की आम्ही छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, कवी कुसुमाग्रजांच्या आम्ही नाशिकमध्ये राहतो आणि त्यांनी हे वक्तव्य केले. हे वक्तव्य आम्हाला खरोखर माझ्या मनाला अतिशय खेद वाटला, दुःख वाटलं की एक खासदार माणूस असा कसा बोलू शकतो. म्हणून आम्ही त्याला 7 दिवसाची नोटीस दिलेली आहे. जर 7 दिवसात त्यांनी जर माफी नाही मागितली तर मी त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये दावा दाखल करणार आहे.